नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो बे डोंबड्यो या कचकच लाईव्ह. आजचा विषय पुन्हा खतरनाक आहे. व्हिडिओ तसा लांब जाणार होता म्हणून एक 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 टॉपिक घेऊन राहिलो. सध्या देशात लोकसभेची निवडणुका पार पडल्या आणि आजच आमच्या बापूचा दाढीवाल्याचा शपथविधी झाला. ठीक आहे, मी एक मागचा व्हिडिओ घेतला होता का सत्ता कोणाची बसू शकते, तर सत्ता विषयच नाही आहे. बी जे पीले बहुमत आहे तर त्याची बसणार आहे, पण ते चालन किती दिवस, ठीक आहे, याच्यासाठी दोन लोक, ठीक आहे, दोन लोक गेम चेंजर आहे त्याच्यात. एक आहे नितीश कुमार आणि एक आहे, ठीक आहे, सगळ्यात खतरनाक माणूस नितीश कुमार न दुसरा माणूस म्हणजे चंद्रबाबू नायडू. तर आता ठीक आहे, मोदी निघाले होते लोकायले आत्मनिर्भर करायले, आता ते स्वतः आत्मनिर्भर झाले. ठीक आहे, आणि आत्मनिर्भर हे दुसऱ्याच्या भरोशावर झाले आहे. या दोन माणसाच्या भरोशावर त्याले स्वतः आत्मनिर्भर होता आलं नाही. ते लोकायले आत्मनिर्भर करायला निघाले होते. लोकायले म्हणे तुम्ही आत्मनिर्भर व्हा. आता मोदीजीलेच लोकांना आत्मनिर्भरपासून दूर केलं. दोनशे त्र्याहत्तरचा जादुई आकडा बी जे पी पार करू शकली नाही. ठीक आहे, चारसो पारचा नारा देत होती. ठीक आहे, आणि जर एन डी ए अलायन्स नसतं तर मोदीचा सत्यानाश झाला असता, हे एक लाख टक्के खरं आहे. त्याच्यात तुम्हाला सांगतो, आता सध्या मोदीवर रामसुद्धा कोपले आहे. ठीक आहे, आणि काऊन कोपले, का कोपले त्याचं कारण मी सांगणार आहे. आणि जिथं जिथं रामाचं श्रद्धेचं स्थान आहे, ठीक आहे, रामाच्या ज्या ज्या पावनभूमी आहे जिथं रामांनी श्रीरामांनी मुक्काम केला, ठीक आहे, सीतेचं जन्मस्थान असो, रामाची जन्मभूमी अयोध्या असो, या सर्व ठिकाणी राम कोपले आहे आणि तिची बी जे पीची सीट हारलेली आहे, हे याचे स्पष्ट संकेत आहे. आणि मी एक खालतं वाक्य लिहिलं याच्यात, ठीक आहे, या रामाच्या पावनभूमीत रामभक्त राहते, अंधभक्त नाही. म्हणून तुम्ही रामाची भक्ती करा. ठीक आहे, मोदीची भक्ती करून आपलं भलं होणार नाही. त्यानं उद्योगपत्याचं भलं केलं आहे. ठीक आहे, या देशाच्या उद्योगपत्याचं कर्ज माफ केलं आहे. आताही निवडणुकीच्या अगोदर म्हणजे तुम्हाला शेअर घ्या, लोकांना शेअर घेतले चार तारखेच्या अगोदर, मग चार तारखेला सकाळी, ठीक आहे, बॉम्ब गेले शेअर वर्तन गपकन गड्ड्यात गेले. ते बरं झालं का आता, ठीक आहे, मोदीची सत्ता आली तर शेअर मार्केट रुलिंगवर आलं. जर सत्ता मोदीची आली नसती तर ते मार्केट उठायले सहा महिने लागले असते आणि यायच्या उद्योगपत्यानं, ठीक आहे, ते पैसे कमावून टाकले असते आणि तुम्ही बसले असते खुळखुळ्या हलवत. तर असं मला असं वाटते का कोणाचंही नुकसान झालं नाही पाहिजे. आणि पंतप्रधानासारख्या माणसांनी आणि मा भारताच्या गृहमंत्र्यासारख्या माणसांनी भारताच्या शेअर मार्केटवर, ठीक आहे, तुम्ही आता शेअर घ्या आणि शेअर घेऊ नका, हे पॉलिसीच्या विरोधात आहे. ठीक आहे, आणि असं क-, असं सांगू बी नये का तुम्ही आता शेअर घ्या, मार्केट अप जाणार आहे. यानं मार्केटमध्ये एवढ्याल्या मोठ्या मार्क लोकांना सांगितल्यावर मार्केटवर इफेक्ट पडतो आणि मार्केटवर इफेक्ट असा पडला का लोकांना खरंच शेअर घेतले आणि लोकांचं नुकसान झालं. ठीक आहे, जर सत्ता पलटली असती तर पुरा गेम लोकांच्या अंगावर आला असता. तर माया मतानं सत्ता मोदीले भेटली एक गोष्ट चांगली आहे, कारण सध्या देशावर मोदीनं, ठीक आहे, दोन हजार चौदाले जेवढं कर्ज होतं, दोन हजार चौदाले भारतावर, ठीक आहे, कर्ज किती होतं, तर भारतावर कर्ज होतं, ठीक आहे, पंचावन्न, ठीक आहे, लाख करोड रुपये. आता सध्या मोदीनं दोनशे वीस लाख करोड रुपयाचं कर्ज करून ठेवलं आहे, म्हणजे डायरेक्ट चार पट मोदीनं कर्ज घेतलं आहे. म्हणजे एकशे पंच्याहत्तर लाख करोड रुपयाचं कर्ज म्हणजे अख्ख्या साठ वर्षाच्या पासष्ट वर्षाच्या स्वातंत्र्यानंतरच्या कार्यकाळात देशावर कर्ज झालं होतं पंचावन्न लाख करोड, आता झालं दोनशे वीस लाख करोड रुपयाचा आकडा आहे. आणि मला हे समजत नाही का लोकांकडून एवढे टॅक्सचे पैसे वकरलेत तरी तुम्हाला कर्ज घ्या लागलं. त्या कर्जाच्या किस्ता जर पुढं फेडता नाही आल्या तर भाऊ या देशातला प्रत्येक माणूस गुलाम होऊन जाईल अशी परिस्थिती येईन. ठीक आहे, म्हणून अति कर्ज घेऊ नये. कर्ज घेणारे तुम्ही पाहिलं का लोकायले आत्महत्या करावं लागते कर्जापायी. ठीक आहे, अशा केलेल्या आहे, काही सांगायचं काम नाही. म्हणून माय म्हणणं आहे का अति कर्ज घेणं देशासाठी घातक आहे. ठीक आहे, आपल्या मराठीत म्हण आहे आथरून पांघरून पाय पसरवावे. तर आथरून पांघरून नाही तरी जे लोक डेव्हलपमेंट करतात ते कर्ज घ्या लागते, पण कर्जाची एक लिमिट असते. आणि अशा परिस्थितीत देशाजवळ प्रचंड कर्ज, ठीक आहे, मोदीनं करून ठेवलं आहे. आणि तिजोरीतला पैसा तर पैसा बी गायब आहे, मग पी एम केअर फंड, ते फंड, बाकीचे फंड तर गायब आहे. पण आता मोदी आजचा विषय आहे आपला का, ठीक आहे, या नवीन सरकारले, नवीन मोदी सरकारले थ्री पॉईंट झिरो, ठीक आहे, नवीन व्हर्जन आहे, या एन डी ए सरकारले मी शुभेच्छा देतो. आता मोदीचं सरकार नाही ना आता बी जे पीचं सरकार नाही, एन डी एचं सरकार आहे. कारण एन डी ए यायचा गेम कवाई करू शकते. त्याच्यात आज झालेल्या शपथविधीत, ठीक आहे, मंत्रिपद देतो म्हणे अजित पवारले, तर अजित पवारनं मंत्रिपदाला नाकार दिला. म्हणजे अजित पवार यायले लक्षात आलं का आपण फालतू पवार साहेबासोबत पंगा घेतला आणि आपला बँड वाजला, त्याच्यामुळे आपण चारपैकी एक सीट आणू शकलो. ठीक आहे, इथंच आपली नामुष्की आहे. त्यामुळे ते कालच्या तुम्ही पंतप्रधान, ठीक आहे, पदाच्या निवडणुकीत म्हणजे संसदीय नेता जेव्हा निवडाचा होता तेव्हा त्याचं भाषण पहा, यूट्यूबवर तुम्हाला अजित पवार याचं भाषण दिसन, पुरा चेहऱ्यावर बँड वाजलेला होता.
तर त्याले आता भविष्य दिसून राहिलं का येणाऱ्या विधानसभेत आपला रायला सुरीला बी डंका वाजून जाईल, म्हणून ते सध्या तरी ठीक आहे या फेजमध्ये नाही आहे का आपण निवडून येईन, म्हणून ते त्यानं मंत्रिपद कदाचित नाकारलं असू शकते. आणि सध्या मोदी स्वतः ठीक आहे, मोदी स्वतः ठीक आहे या पोरायले हे चार वर्षाची नोकरी ठीक आहे सांगायला निघाले ते का तुम्ही ठीक आहे इंडियन आर्मीमध्ये चार वर्षाची नोकरीवर लागा, एकोणीसाव्या वर्षी या आणि तेविसाव्या वर्षी पोट्ट्याच्या जवानीत पोट्ट्याले रिटायर्ड करणारा पंतप्रधान होता. आता याले कवा बी रिटायर्ड करू शकते दोन माणसं, एक नितीश कुमार आणि एक चंद्रबाबू नायडू. ठीक आहे, कवा बी कवा बी रिटायर्ड करू शकते मोदीले. ठीक आहे, म्हणून तुम्ही पोरायले अग्निवीर बनवाले निघाले होते, ठीक आहे, आता तुम्हाले तुम्हाले ठीक आहे आता अग्निवीर बनवणार आहे, थांबा. ठीक आहे, हे सगळं ठीक आहे यालेच ज्या ठीक आहे गेम कवा कोणाचा केव्हा पालटी होईन काही सांगता येत नाही भाऊ, म्हणून जास्त अहंकार करू नये. ठीक आहे, अहंकार उतरल्या जातो आणि तुम्ही तो अहंकार आता मोदीच्या चेहऱ्यावरून सुद्धा दिसत असन का. ठीक आहे, मोदी रामविलासच्या पासवानले कसा पोराले असा जवळ गिवळ घेते, कारण त्याच्यापाशी आता सध्या पाच सीट आहे. ठीक आहे, आणि बाकीचे दोन लोक हे तीन चार लोक जर गेले तर ठीक आहे हे सरकार पडलं, कारण हे दोघंच गेले का डायरेक्ट सरकार पडते, कारण ह्या दोघापाशी एकापाशी बारा जागा आहे आणि एकापाशी सोळा जागा आहे, यायच्या दोनशे एक्क्याण्णव जागा आहे, दोनशे एक्क्याण्णव आणि मधून एकाच्या सोळा, ठीक आहे, नितीश कुमारच्या बारा आणि सोळा चंद्रबाबू नायडूच्या, अठ्ठावीस मायनस केल्या का गपकन आकडा ह्या पा दोन जरी गेले तर सरकार अल्पमतात येते, दोनशे त्रेसष्ट येते. ठीक आहे, डायरेक्ट जादुई आकड्यापेक्षा दहा जागा खतम, सरकार पडलं गेलं गड्ड्यात. म्हणून ठीक आहे बरोबर मोदी सरकारले आता जपून निर्णय घ्या लागन. त्याच्यात नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू म्हणते का अग्निवीर योजना कॅन्सल करा, आमच्या राज्याला विशेष दर्जा द्या, फंड द्या. आता ते नेणारच आहे त्याच्या राज्यासाठी आणि त्याच्या मनानुसार ऐका लागन, दुसरा मोदी बापूले काही इलाज नाही. मग आता ठीक आहे, तुम्ही पाहिलं असन का जिथं जिथं श्रीरामाचे ठीक आहे पावन आणि पवित्र तीर्थक्षेत्र आहे इथं जेवढे बी लोकसभा मतदार क्षेत्र ठीक आहे त्या एरियात आहे तिथं मोदीले पुरा बँड वाजवला लोकांना. काहून वाजवला तर हे लक्षात ठेवा, देव वरतून सर्व पाहून राहिला. ठीक आहे, हे हे चांगलं वाईट का होऊन राहिलं, लोक लोकांवर किती अन्याय अत्याचार होऊन राहिले त्याला माहीत आहे, आणि सत्तेत असणारं सरकार का करून राहिलं त्याचा सरळ न्याय निवाडा, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ठीक आहे, तर आता हे रामाचं मंदिर बांधलं मोठं, ठीक आहे, हिंदू धर्म रीतिरिवाजानुसार जोपर्यंत मंदिराचा कळस पूर्ण होत नाही तोपर्यंत मंदिरात प्राणप्रतिष्ठा करता येत नाही. हे मी नाही म्हणून राहिलो, ठीक आहे. चार, ठीक आहे, हिंदू धर्म धर्मानुसार चार शक्तिपीठ आहे, त्याचे शंकराचार्य म्हणे त्याचे व्हिडिओ आहे आणि ते इथं आले नाही कारण मंदिर पूर्ण झालं नव्हतं. मंदिर पूर्ण झालं, ठीक आहे, झालं असं दिसायला पाहिजे, याच्यासाठी मंदिराचा घुमट वरचा आणि कळस गिळस ह्या, ठीक आहे, फडक्यानं तयार केला होता, म्हणजे ठीक आहे मंडप टाकून तयार केला होता लोकायले दिसासाठी. आणि फ्रंट बाजू बनवली, कॅमेराला सांगितली का तुम्ही मागची बाजू काही घेऊ नका, तरी लोक इतके बदमाश आहे का लोकांना जो कटडा बनवणं चालू होता मंदिराच्या कळसाचा तो सगळ्या त्याचा फोटो घेतले आणि व्हायरल केले, ठीक आहे. आणि एवढी गडबड कायच्यासाठी, तर निवडणुकीले रामाच्या मंदिराचा वापर करता आला पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे असे फोटो का, ठीक आहे, अहंकार पहा किती आहे का बापूसाहेब रामाला घेऊन आले, ठीक आहे, म्हणजे मोदीजी राम को लाये है अशा टॅगलाईन चालवल्या, मोदीजी राम को लाये है. तर मोदीजी राम को नहीं लाये है भाई, राम मोदी जी को लाए हैं. और जब चाहे तब भगा भी सकते हैं राम मोदी जी को, ये बात याद रखना, ठीक है. राम को मोदी जी ने नहीं लाया, ठीक है, राम ने मोदी जी को लाया. और ज्यादा अहंकार हुआ तो भगा भी सकते हैं, इतनी ताकत, ठीक है, भगवान श्री राम में है. म्हणून जास्त अहंकार पाळू नये. सत्तेत तुम्ही आले आहे तर त्याचा वापर गोरगरिबाच्या कल्याणाच्या हितासाठी करा. आणि मग हे बॅनर जेव्हा याच्यावर प्रचंड आरोप प्रत्यारोप होऊन राहिले होते, ठीक आहे, तर हे लगेच बॅनर काढून टाकण्यात आलं, ठीक आहे. आणि मग प्रभू श्रीराम मोठे दाखवले आणि यायले लहान दाखवलं, ठीक आहे, नरेंद्र मोदीले. इतके बदमाश यायच्या I T sale आहे, यायनं ते तसे कारभार केले. ते रामाचं मंदिर झालं, खूप चांगली गोष्ट झाली, मंदिर व्हायला पाहिजे होतं, बऱ्याच दिवसाचा वाद होता, विषय नाही. पण हे मंदिर बनवल्यानंतर तिथं जो प्रोजेक्ट राबवले, ठीक आहे, ते मंदिरात, ठीक आहे, पुन्हा म्हणते का मंदिर बांधताना, ठीक आहे, मंदिर बांधताना आणि प्राणप्रतिष्ठा करताना, ठीक आहे, नवरा बायको यजमान, ठीक आहे, असणे गरजेचं आहे, तवाच पूजा, ठीक आहे, पावन होत असते. आमचा बाबू, ठीक आहे, बायकोच टाकून दिली, एकटाच संट्या भो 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 आपला कॅमेऱ्याच्या समोर पय यानंच पूजा केली एकट्यानं, ते कशी पावन राहील मलाच विषय आहे, मी नाही म्हणून राहिलो. आमच्या इथं, ठीक आहे, घराचं वास्तूक जरी असेल साधं तर नवरा बायको पूजेत बसते. आता तुम्ही पहा, हे अयोध्येतले, मी नाही, the Indian एक्सप्रेसचा, ठीक आहे, न्यूज आहे, ग्राउंड रिपोर्ट, ठीक आहे. आता लक्ष द्या, पंचक्रोशी परिक्रमा मार्ग, ठीक आहे, पंचक्रोशी परिक्रमा मार्ग हा अयोध्येच्या मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. त्या रस्त्यावर हे गरीब बाई आहे, तिचं घर होतं, तिचं घर पाडलं, असे कितीतरी गरीब आहे, ठीक आहे, ते बिचारी रडून राहिली, तिच्या डोळ्यातून आसू येऊन राहिले, ठीक आहे. त्या रस्त्यावरचे जुने, ठीक आहे, बावन्न मंदिरं पंधरा मस्जिदी पाळल्या मोदीनं. ठीक आहे, बावन्न मंदिरं पाळले म्हणलं जुने पुरातन. ठीक आहे, याले डेव्हलपमेंट म्हणत नाही. जुनं सगळं खतम करून गरिबाईले रस्त्यावर आणून गरिबाईचे रस्ते पाडून डेव्हलपमेंट होत नसते मोदी साहेब. तुम्ही गरिबाईचे घर उजाडत आहे तर पहिले त्याले घर बांधून द्या. ठीक आहे, या देशातली गरिबी तुम्ही लपून लपवल्यानं संपणार नाही. ठीक आहे, तुमच्या गांधीनगरले, तुमच्या बडोदऱ्याले, तुमच्या अहमदाबादले डोनाल्ड ट्रम्प येते तर तुम्ही गरिबी, ठीक आहे, पडद्यानं झाकता. ठीक आहे, आता इथं जी ट्वेंटी परिषद होती तर भारतातली गरिबी तिरंग्यानं यायनं झाकली, जराशी लाज नव्हती, मी व्हिडिओ टाकला आहे त्याचा, समजलं का. आणि मोदीनं अहमदाबादले तर ठीक आहे आठ फुटाची भिंत बांधली होती का गोरगरिबाचे स्लम लोकांचे गरिबाचे घरं दिसले नाही पाहिजे डोनाल्ड ट्रम्पले याच्यासाठी. ठीक आहे, गरिबी अशी दूर नाही होत मोदीजी. ठीक आहे, डोळ्यावर पट्टी बांधल्यानं ठीक आहे माणूस आंधळेपणाचं ढोंग करू शकत नाही. आंधळे व्हासाठी हे दोन्ही डोळे गेलेले पाहिजे. ठीक आहे, तुम्ही डोळ्याले पट्टी बांधली म्हणजे भारतातली गरिबी लोकायले दिसणार नाही आणि भारतातली गरिबी कमी होईल असं होणार नाही. ती गरिबी कमी होण्यासाठी काम करावं लागेल. ठीक आहे, आणि म्हणून तुम्ही छाती ठोकून सांगता गरिबी तशीच राहिली पाहिजे, म्हणून आम्ही ऐंशी कोटी लोकायले, ठीक आहे, दोन रुपये किलो गहू, तीन रुपये किलो, ठीक आहे, ते तांदूळ देतो. याचा अर्थ भारतात ऐंशी कोटी लोक बिलो पॉवर्टी लाईन आहे असं तुमचा म्हणण्याचा उद्देश आहे. ते बंद घरं लोकांचे असे बुलडोजर लावू लावू पाडले. ठीक आहे, मग त्या लोकायले राहायले घर नाही आहे तर ते लोक, ठीक आहे, ए भाऊ त्या लोकायले राहायले घरं नाही आहे, हे असे उजाडून टाकले त्याचे घरं. ठीक आहे, हे पहा, ठीक आहे, हे लोक आहे तर असे बुलडोजरनं घरं पाडले. ठीक आहे, आणि पुरे, ठीक आहे, लोक विरोध करे हे असे पाय. आता हे बाबाजीचं वय पहा, पूर्ण याची फॅमिली डि डिस्ट्रॉय होऊन गेली, पूर्ण घरं पाडले. तर आता हे याचे परिणाम, ठीक आहे, बरं हेच नाही, ठीक आहे, किती शिटा पाडल्या, दहा ठिकाण रामाचे पवित्र दहा ठिकाण, त्याच्या मी डिटेल देणार आहे. ठीक आहे, फुकट काही सांगून नाही राहिलो. तर ज्या जो देशातला पंतप्रधान या देशातली मार इकडं जोरजोरानं सांगते बेटी बचाव बेटी पढाव, आणि आमच्या देशाले जगात स्थान मिळवून देणाऱ्या ऑलिम्पिक पटू, ठीक आहे, तर ह्या आंदोलन करून राहिला होता का आमच्या कुस्ती असोसिएशनचा अध्यक्ष ब्रिजभूषण, ठीक आहे, ह्या बापूसाहेब यांना आमच्यावर लैंगिक अत्याचार केले, आम्हाला न्याय पाहिजे, ठीक आहे, याले अटक करा, याच्या विरोधात एफ आय आर दाखल करा. तर सरकार, ठीक आहे, दाखल गुन्हा दाखल करायलाही तयार नाही आणि याले बीजेपीतून काढलं सुद्धा नाही.
एवढा एवढा म्हणजे काऊन, ठीक आहे, हे जे परिवर्तन झालं तरी पूर्ण परिवर्तन झालं नाही. त्याच्यावर एक नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे का पूर्ण परिवर्तन झालं असतं, पूर्ण रिसर्च आणि डाटा ॲनालिसिस राहील का मोदीच्या सीटा अजून पडल्या असत्या. ठीक आहे, माया प्रॉब्लेम तिथंच आहे, जे एक करोड सात हजार, ठीक आहे, सात लाख मतदान जे वाढलं तिथं प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, मग हे बा हे देशाले ऑलिम्पिकचं मेडल मिळवून देणारे प्लेयर आहे, हे आंदोलन करून राहिले आणि त्याचा आरोपी ह्या होता, याले तसंच ठेवलं. मग आता त्या त्याले मग खूप आंदोलन झालं आणि राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जेव्हा वापस केला तर वापस केल्याच्या नंतर याले पदावरून काढलं आणि याच्या सोबत्याले कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बनवलं, म्हणजे याचा सोबत्याले बनवलं. जेव्हा पुन्हा बवाल झाला तर त्याच्या सोबत्याले काढलं. ठीक आहे, अशा पद्धतीनं याचं राजकारण आहे. अरे हे पहा, या देशाच्या, ठीक आहे, या देशाले जगात स्थान मिळवून देणाऱ्या ऑलिम्पिक पटूले आपल्या हक्कासाठी असं भांडा लागते, लढा लागते. आणि ह्या जेलमध्ये पहा यायले पोलीसवाले कसे कुचकून राहिले. पोलीसवाल्याचा गुन्हा नाही, वरून आदेश येते वरून, ठीक आहे, नाही ते ती नोकरी जाते आहे ना, काही कारवाई नाही केली तर पोलीसवाल्याचा गुन्हा नाही. हे जे सत्तेत असणारे लोक आहे, कारण दिल्ली पोलीस हे, ठीक आहे, हे कोणाच्या अंडरटेकिंगमध्ये काम करते, तर दिल्ली पोलीस हे भारत सरकारच्या गृह मंत्रालयाच्या अधीन काम करते, म्हणजे अमित शहाच्या अधीन काम करते. ठीक आहे, आता याच्या पोराले तिकीट दिली, ठीक आहे, लोकसभेची, इतकं खतरनाक काम आहे भाऊ. त्याच्यानंतर ठीक आहे, काहून रामानं नाकारलं तर आमच्या देशातले शेतकरी आंदोलन करून राहिले होते. ठीक आहे, शेतकऱ्याचं तीन विरोधी कायदे, शेतकरी विरोधी कायद्यासाठी आंदोलन चालू होतं, अश्रुधुराच्या नळकांड्या त्याच्यावर, ठीक आहे, प-, त्याच्यानंतर असा पाण्याचे फवारे, रबराच्या गोळ्या, ह्या बॅरिगेट दिल्लीत आले नाही पाहिजे म्हणून त्याले मारलं का आणि का का नाही केलं. ठीक आहे, हे सगळे किसान त्याले खलिस्तानी म्हणलं, आतंकवादी म्हणलं, सो सो रुपये मी त्या कंगना राणातनं सो सो रुपये मी आते बोलते या, ठीक आहे, महिला आहे, ठीक आहे, त्याने रोजंदारी से रखी, म्हणजे इतकी लाज शरम इकून खाल्ली यायच्या लोकांनं का जो जगाचा पोशिंदा एका जाण्याचे हजार दाणे करून देऊन राहिला, ठीक आहे, त्याले जर हे असे म्हणत असन तर यायले मग यायची अवकात, ठीक आहे, याच राज्यानं तर दाखवलीस, पण मात्र जिथं राम होते, ठीक आहे, तिथंही यायले यायची अवकात मिळाली. आणि आता तुम्ही इथं पहा, अयोध्या राम जन्मभूमी आहे, या राम जन्मभूमीत, ठीक आहे, बीजेपीची सीट पडली आणि समाजवादी पार्टीची अवधेश प्रसाद विजयी झाले. ठीक आहे, बीजेपीचे लालू सिंग होते, हे पराभूत झाले. ठीक आहे, त्याच अयोध्येत, ज्या अयोध्येत रामाचं मंदिर बांधलं, ठीक आहे, त्याच अयोध्येत, ठीक आहे, त्याच अयोध्येत यायचा गेम केला.
ठीक आहे, मार सांगे मोदी, मोदी की गॅरंटी, एक अकेला काफी है. ठीक आहे, आता एक अकेला काफी नहीं. ठीक है, तू भाई अकेला काफी नहीं, तेरे पीछे दो आदमी अभी दिए है. ठीक है, वो चले गए तो तू फुस्सी फटाका हो जाएगा भाई. ठीक आहे, तर ते जे दोन नितीश कुमार आणि आता चंद्रबाबू नायडू आहे, त्याच्यामुळे एवढं अहंकारात बोलू नये का एक अकेला सब पर भारी. ठीक आहे, मग त्याच्यानंतर आता भाषण दिलं. ठीक आहे, त्या भाषणात आता मोदी नाही आणि आता बी जे पी नाही, आता डायरेक्ट आले ते N D A, N D A, N D A. पन्नास वेळा तर मोदीनं एन डी एस म्हणलं असेल का त्या भाषणात. आणि त्याच्यानंतर आता ठीक आहे, मग त्या दिवशी जे भाषण दिलं आणि त्याच्यानंतर ठीक आहे, आता इकडं लक्ष द्या रे. ठीक आहे, एकशे आत्ताच आजचीच न्यूज आहे, प्रफुल्ल पटेलवर ईडीची कारवाई चालू होती. ठीक आहे, आणि एकशे ऐंशी करोड रुपयाची प्रफुल्ल पटेलची पटेलची प्रॉपर्टी सीज केली होती. म्हणजे पूर्ण त्याले ठीक आहे ईडीनं पूर्ण जप्त केली होती. ते ठीक आहे, त्याले तर त्या केसमधून सुटकारा दिलाच, एकशे ऐंशी करोड रुपयाची प्रॉपर्टी त्याचे फ्लॅट मॅट सहित त्याला वापस दिली. म्हणजे मोदीनं उद्घाटन ठीक आहे म्हणजे शपथविधीच्या दिवशी ठीक आहे मी पुरा भ्रष्टाचारी आहे आणि भ्रष्टाचारी लोकांना सपोर्ट करणारा माणूस आहे, त्याच्यामुळे माया याच्यात या तुम्हाला वॉशिंग मशीन धुवून टाकू, अशी मशीन कंटिन्यू माया राज्यात चालू राहील आणि नवीन रामराज्य येईन आणि असंच रामराज्य येईन जे मी ठीक आहे त्यानं असं ठीक आहे जे केलं या देशात ठीक आहे तसं राज्य येईन असं ते म्हणून राहिले. चित्रकूट बांदा यू पीमध्ये अकरा वर्ष श्रीराम वनवासादरम्यान इथं होते. अकरा वर्ष, चौदा वर्षापैकी श्रीरामानं अकरा वर्ष चित्रकूटले काढले. बांदा नावाचा यू पीमध्ये मतदारसंघ आहे, तिथं समाजवादी पार्टीची कृष्णादेवी शिवशंकर पटेल विजयी आहे आणि बी जे पीचे आर के सिंग पटेल पराभूत आहे. ठीक आहे, पाहता मग दहा मतदारसंघ आहे, पुरा बँड वाजवला. ठीक आहे, त्याच्यानंतर ठीक आहे सीतापूर, ठीक आहे मा सीता जन्मभूमी. ठीक आहे, मग आता सीतेची जन्मभूमी आहे सीतापूर. ठीक आहे, लखनौच्या बाजूलेच आहे नव्वद किलोमीटरवर. तर हे जे सीतापूर आहे या सीतापूरमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस ठीक आहे म्हणजे काँग्रेसचे राजेश राठोड विजयी झाले आणि राजेश वर्मा ठीक आहे बी जे पीचे हारले. ठीक आहे, पाहता म्हणजे राम डायरेक्ट राम कोपला यायच्यावर. त्याच्यानंतर ठीक आहे बस्ती, ठीक आहे श्रीरामाचे गुरु ठीक आहे ऋषी वशिष्ठ याची जन्मभूमी आहे.
श्रीरामाचे जे गुरु होते, ठीक आहे, ऋषी वशिष्ठ, वशिष्ठ ऋषीची जन्मभूमी आहे. इथं रामप्रसाद चौधरी समाजवादी पार्टीचे, तुम्हाला सांगतो ना, ह्या यू पीमध्ये जे आहे, जे रामाचं जन्मस्थान तिथं आहे, सीतेचं जन्मस्थान तिथं आहे, ठीक आहे. आता इकडे लक्ष द्या रे, आता हे जे ठिकाण आहे तर अर्धे ठिकाणं तर युपीतच आहे. युपीत पुरा मोदीचा बँड वाजला असता जर Bahujan Samaj party B S P हे जर इंडिया अलायन्समधून लढली असती ना, ठीक आहे, बहुजन समाज पार्टीचे जर मतं डायव्हर्ट केली इकडं समाजवादीले किंवा काँग्रेसले, तर तुम्हाला सांगतो पुन्हा, ठीक आहे, पंधरा ते अठरा सीटा, ठीक आहे, डायरेक्ट इंडिया अलायन्सच्या वाढल्या असत्या आणि झालं मोदी दहा पंधरामध्ये यू पीमध्ये गुंडाळला असता. कारण त्याचे रिझल्टवर समोरचा एक व्हिडिओ मी टाकणार आहे, तो तुम्ही पाहिजा. मग आता त्याच्यानंतर समोर पहा, माहिती पहा. आता सुलतानपूर, ठीक आहे, सुलतानपूर हे सुद्धा राम वनवासादरम्यान असणारं, ठीक आहे, रामाच्या बाबतीतलं प्रसिद्ध, ठीक आहे, तीर्थक्षेत्र आहे. इथं समाजवादी पार्टीचे रामभुवल, ठीक आहे, निषद विजयी झाले आणि बी जे पीच्या मनेका गांधी, मनेका गांधी म्हणजे राहुल गांधीच्या काकू आणि सोनिया गांधीची जाऊ, ठीक आहे, सोनिया गांधी आणि मनेका गांधी जावा जावा झाल्या, संजय गांधीच्या, ठीक आहे, पत्नी आहे आणि त्या बी जे पीत आहे, तर त्या पराभूत झाल्या, ठीक आहे. मग आता तुम्ही विचार करा, एवढाले मोठाले कॅन्डिडेट हारले ते रामाचं पावन तीर्थक्षेत्र असणाऱ्या जागेत. त्याच्यानंतर प्रयागराज, प्रयागराज हा महत्त्वपूर्ण राम वनवासात असतानाचा पाडावाचं महत्त्वाचं ठिकाण आहे प्रयागराज. याचं नाव पहिले इलाहाबाद होतं, त्याचं नाव आता, ठीक आहे, आमच्या योगी बापूनं बदलवलं. तर आता इथं इंडियन नॅशनल काँग्रेसचे उज्ज्वल सिंग विजयी झाले आणि बी जे पीचे नीरज त्रिपाठी पराभूत झाले. म्हणजे पुरा बँड वाजून टाकला आहे. जिथं जिथं राम, ठीक आहे, गेले वनवासादरम्यान, जे जे तीर्थक्षेत्र रामाचे आहे, जिथं विश्रांती घेतली, जिथं काही दिवस थांबले, ते पुरा बँड वाजला आहे. त्याच्यानंतर अन तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात मोदी जिथं जिथं आले, ठीक आहे, तर त्या पंधरा का काहीतरी सभा मोदीनं महाराष्ट्रात घेतल्या, त्याची समोरच्या व्हिडिओ टाकतो डिटेल. एकच एकच एक का दोनच सीटा जिंकून आल्या, बाकी पुऱ्या ठिकाणी बँड वाजलाय. आमच्या इथं, ठीक आहे, तयगावले घेतली, अमरावतीचे बोलावले, वर्धेचे बोलावले, अमरावती वर्धा मिळून, ठीक आहे, तिथं मोठी सभा घेतली, दोन्ही सीटा पडल्या, जात तिकडं. आता इथं पहा, ठीक आहे, रामटेक, रामटेकले रामांनी प्रचंड काय वनवासादरम्यान विश्रांती घेतली होती. रामटेक हे रामाचं मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि इथं विश्रांती स्थळ आहे. इथं स्वतः प्रचार करासाठी स्वतः प्रचार करासाठी इथं नरेंद्र मोदी आले होते.
या राजू पारवेचा प्रचार करायसाठी हे बी सीट शिंदे गटाची होती, पडली. इथं श्यामकुमार बर्वे इंडियन नॅशनल काँग्रेस यायच्या पत्नी होत्या, ठीक आहे, तर यायच्या पत्नीची सीट, ठीक आहे, त्याच्या पत्नीची सीट कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, ठीक आहे, हे व्हॅलिड नाही म्हणून रद्द केली. बरं झालं यायचा फॉर्म भरला होता, नाही तर उपाध आली असती. श्यामकुमार बर्वे विजयी झाले इंडियन नॅशनल काँग्रेसचे आणि शिंदे गट शिंदे गटाचे राजू पारवे, ठीक आहे, हे हारले. तर हे सुद्धा बी जे पीचं नुकसान आहे. बरं, आता नाशिकमध्ये पहा, नाशिकमध्ये आता नाशिक आणि दिंडोरी असे लागून लागून मतदारसंघ आहे. पिंपळगावच्या मोठं कांद्याचं मार्केट आहे, या मार्केटमध्ये शरद पवारांनी काय केलं असं येऊन जेव्हा म्हणते, आणि कोण म्हणून राहिलं, ठीक आहे, कोण म्हणून राहिलं तर नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान म्हणते, आणि ते कुठे येऊन भाषण देऊन राहिले ते माहीत आहे का? तर त्या, ठीक आहे, कृषी संकुलाचं नाव होतं आदरणीय शरद पवार कृषी संकुल पिंपळगाव, आणि तिथंच हे म्हणते का शरद पवारांनी काय केलं. बरं झालं यायनं नाव झाकलं होतं, आता का का केलं त्याने सांगितलं असतं. आता इथं नाशिक, ठीक आहे, इथं शिवसेनेची सीट होती शहरले आणि दिंडोरी, ठीक आहे, या दिंडोरी मतदारसंघात आता हे राजूभाऊ वाजे शिवसेना ठाकरे गटाकडून विजयी आहे आणि हेमंत गोडसे पराभूत आहे इथून. आणि त्याच्यानंतर, ठीक आहे, एकाच, ठीक आहे, दोन मतदारसंघातल्या सभेसाठी मोदी आले होते. तर आता इथं पहा, आता इथं हे भगरे सर आहे, एक सर्वसामान्य माणूस पवार साहेबांना उभा केला दिंडोरी मतदार, साधा शिक्षक, टिनाचं घर, ठीक आहे, असं एकदम साधा शिक्षक माणूस, जिल्हा परिषद सदस्य वगैरे होते, आणि अशा माणसाला सीट दिली आणि सीट जिंकून आणली बाबू, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, भगरे सर, ठीक आहे, आणि कोणाच्या विरोधात, माजी कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री होत्या ह्या, आणि ह्या मोदी सरकारच्या काळात, ठीक आहे, आरोग्यमंत्री होत्या, यायची सीट पाडली, ठीक आहे, भावनाताईची, तर भावनाताई पवार, हा हा भाव भावना नाही, भारती पवार, ठीक आहे, तर भारती पवार यांची सीट पाडली भगरे सरांनी आणि खूप मोठं ट्रिमेंडस चेंजेस झाले, म्हणजे खूप मोठं नुकसान आहे, ठीक आहे, इतकं साधं काम नाही आहे. तर त्याच्यानंतर पुन्हा, ठीक आहे, कोप्पल हे सुद्धा रामाचं श्रद्धेचं स्थान आहे इथं, ठीक आहे, ए इथं इंडियन कर्नाटकात आहे बहुतेक हे, ठीक आहे, इंडियन नॅशनल काँग्रेसचे के राजशेखर बसवराज हिंटल विजयी झाले, ठीक आहे, आणि इथं बसवराज के शरणप्पा हे बी जे पीचे कॅन्डिडेट होते, पराभूत झाले. म्हणजे हे सगळे रामाचे श्रद्धेचे ठिकाण आहे. रामेश्वर, रामनाथपुरम, आता रामेश्वरले, ठीक आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे, आणि त्याच्यानंतर श्री लंका विजय प्राप्त करासाठी तिथं ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली होती, तिथं कनिके नवस हे विजयी झाले, ठीक आहे. तर इथं इंडियन मुस्लिम लीग, ठीक आहे, या पक्षाकडून हे विजयी झाले व पन्नीरसेल्वम हे इंडिपेंडंट होते, हे पराभूत झाले, कारण तामिळनाडूमध्ये यायले काही सीटा भेटत नाही. तर अशा सगळ्या, ठीक आहे, ए अशा सगळ्या मतदारसंघात, ठीक आहे, सगळे पुरा बँड, ठीक आहे, म्हणजे आपला ह्या व्हिडिओच त्याच्यासाठी होता का पुरा मोदीचा बँड वाजून टाकला आहे, ठीक आहे, कारण रामच नाराज होते श्रीराम, ठीक आहे, आणि ह्या व्हिडिओच त्याच्यासाठी होता का रा श्रीरामाच्या पावनभूमीत, ठीक आहे, मोदीचा वाजला बँड, तर तिथं एकही शीट आली नाही. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या का त्या गावातल्या रामभक्तांना सुद्धा कळलं का, ठीक आहे, मोदीजी कसे आहे. म्हणून रामभक्त व्हा, मोदी भक्त होऊ नका, ठीक आहे, अंधभक्त होऊ नका, माझी एवढीच विनंती आहे. आपलं Phoenix Academy Wardha हे यूट्यूब चॅनल आहे, आवडलं तर सबस्क्राईब करा. M P S C U P S सीचे आणि लोकांना व्हिडिओ इथं टाकण्यात येते. M P S C Phoenix Academy Wardha online course लावायचे असेल तर हे ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा, Phoenix Academy Wardha. आणि तुम्ही ऑफलाईन लावायचे आहे, मास्तरले बंदा पाहायचा आहे, तिथं वर्धेत येऊन क्लास तुम्ही जॉईन करू शकता, ठीक आहे. तर माय म्हणणं एवढंच राहील का वर्धेत या क्लास लावा, ठीक आहे, बंदा पाहायचा असेल तर, अर्धा मास्तरले पाहायचा असेल तर Phoenix Academy Wardha हे ॲप्स प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा. M P S C foundation batch, police भरती, ग्रामसेवक, तलाठी असे वेगवेगळे पॅकेजेस तिथं आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला काही दिवसात येणार आहे, ठीक आहे, आणि त्या व्हिडिओत आपण, ठीक आहे, वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा करू, जो केवळ, ठीक आहे, लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसला अनुसरून राहील. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती लोक होत लाईव्ह?
सहा हजार एकशे.